रामकृष्ण हरी मंडळी, मी Shivaji Sangle आज आपल्यासमोर एक अभंग घेऊन येतोय. अभंग म्हटलं तर गंभीर आहे, म्हटलं तर सहज आहे, तुमच्या आमच्या रोजच्या जगण्यातली गोष्ट आहे. आपण या पृथ्वीतलावर जन्म घेतला किंवा आपल्याला कोणी जन्म दिलेला आहे हे विसरून चालणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे या पृथ्वीतलावर आपण आलो ते काहीतरी हेतू घेऊन आलो किंवा हेतू पूर्ण करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे असं मानायला हवं. आणि हे सर्व चराचर चालवणारा ईश्वर सगळ्यात मोठा आहे आपल्यामध्ये, असं आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलेलं आहे, ध्यानीमनी बसवलेलं आहे. तर तो विचार आपल्या मनामध्ये येणं साहजिक आहे की आपण का जगतो, का जगावं आपण. तर त्या अनुसरून ईश्वराची भक्ती असावी, ईश्वराचं शरण जावं ईश्वराला, म्हणून मी एक असा छोटासा प्रयत्न केला आहे अभंग लिहिण्याचा. तो असा: तुझाच विचार हृदयी वसावा, तुझाच विचार हृदयी वसावा, जन्म हा सरावा ध्यानी तुझ्या. तुझाच विचार हृदयी वसावा, जन्म हा सरावा ध्यानी तुझ्या. एक परमेश्वराला ही विनंती आहे की तू जो जन्म दिलेला आहेस तो तुझ्या ध्यानामध्येच माझं आयुष्यभर जावं, ही छोटीशी गोष्ट आहे. पण ती तसं पाहिलं तर किती कठीण आहे हे आपल्याला हळूहळू कळेल आणि रोज आपल्याला कळतही असेल. चराचरी वास अस्तित्व रे तुझे, चराचरी वास अस्तित्व रे तुझे, काय म्हणू माझे इहलोकी. आपल्याला हे कळतंय की हे आपलं काही नाही आहे, परमेश्वराचं दिलेलं आहे. त्याचं अस्तित्व, त्याचा वास सर्वत्र या सृष्टीमध्ये आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी तो तिथे सामावलेला आहे. तरी सुद्धा आम्ही म्हणतो आमचं आमचं, हे माझं, हे माझं. खरं तर तो प्रश्न पडायलाच नको आपल्याला. तो प्रश्न असा आहे की काय म्हणू माझे इहलोकी, ह्या इहलोकामध्ये, ह्या मर्त्य लोकांमध्ये माझं काय आहे जिथे मी स्वतःच अमर नाही, कधी ना कधी मीच स्वतः जाणार आहे. तर मग हे माझं ठेवून माझं म्हणून काय होणार आहे मला. तर पुढे असं म्हटलंय, सारी मोह माया, सारी मोह माया मृगजळ भास, सारी मोह माया मृगजळ भास, करोनी उदास झुलविते. आता हे विचार करा की ही सगळी मोहमाया आहे, मृगजळ आहे, आपल्याला दिसते पण सापडत नाही, हाती लागत नाही आपल्या. आपण प्रयत्न करतो परंतु हाती लागत नाही. शेवटी काय होतं, याच्यामध्ये आपण उदास होतो आणि त्याच त्याच गोष्टींमध्ये सतत रमत राहतो. आणि नियती किंवा ही जी सृष्टी आहे ती आपल्याला झुलवते याच्यामध्ये.
असं आहे. आता याला कारण काय असेल? तर कारण असं आहे, क्षणिक डोलारा अवघाची सारा. क्षणिक डोलारा अवघाची सारा. हा जो सगळा केलेला आहे, जे निर्मिती आहे विश्वाची, तुमच्या आमच्या भोवतीची, क्षणिक डोलारा छोट्या वेळापुरता आहे, थोड्या वेळापुरता आहे. क्षणिक डोलारा अवघाची सारा, संसार पसारा. संसार पसारा, तुम्ही आम्ही संसार केलाच, लग्न कार्य केली, मुलं बाळं झाली, पसारा वाढवला आम्ही, नाही का? संसार पसारा सुज्ञान लेखी. आता हे जे आहे सगळा संसार आहे, ही सगळी आसक्ती आहे, ही क्षणिक आहे, संपणारी आहे कधीतरी. हे कोणाला समजतं? सुज्ञा लेखी. सुज्ञ लोक समजतात. सुज्ञ कोण? जे ऋषितुल्य आहेत, ऋषीमुनी आहेत, ज्यांनी देवालाच खरं अस्तित्व, देवाचं करणं मान्य केलेलं आहे, असे सुज्ञ आहेत. ते म्हणतात क्षणिक डोलारा अवघाची सारा संसार पसारा सुज्ञा लेखी. आता हे सगळं आहे, आपल्याला कळतंय, आपण विचार करतो त्याचा, परंतु एक शेवटी असं म्हणावं लागतं, ऐका हाक देवा प्रार्थना ही एक. देवाला प्रार्थना करतोय, ऐका हाक देवा प्रार्थना ही एक, सर्वजन्म नेक उरलेला, सर्वजन्म लेक उरलेला. आता इथे देवाला हेच म्हणतो की बाबा हे जो शेवटचा जो आहे वेळ, जो काय उरलेला जन्म आहे माझा, तो चांगल्या मार्गाने नेकीने तुझ्या नामस्मरणामध्ये तुझ्या ध्यानी जाऊ दे, हीच अपेक्षा आहे. आशा करतो आपल्याला हे छोटेखानी निरूपण, हा अभंग आवडला असेल. आवडल्यास नक्की आपल्या प्रतिक्रिया कळवा, आपल्या कमेंट्स द्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.